नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, Shubham Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण इकडे प्लॉट व्हिजिटवर आलो होतो. तर प्लॉट व्हिजिटवर आल्याच्या नंतर आपण एक अद्रकचं बेट उपटून पाहिलंय आणि ह्या अद्रकच्या प्लॉटवरती आता आपण बघूया की याला निमेटोड आहे का नाही. तर निमेटोड जर असेल तर कसा चेक करायचं ते आपण बघूया. हे बघा, आपण ज्यावेळेस नाही का एक कंद उपटून आणायचं आहे आणि कंद उपटून आणल्यानंतर त्याला असं हळूवारपणे नाही का पाण्यामध्ये नाही का पूर्णपणे याला धुवून काढायचं आहे. धुवून काढल्याच्या नंतर नाही का ज्यावेळेस छोटे छोटे ज्यावेळेस नाही का मुळं असतात तर त्या मुळांवरती नाही का आपण चेक करूया की याला निमेटोड आहे का नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही की हे अशा पद्धतीनं याच्यावरती छोटे छोटे जे आहेत मुळं, जे बारीक मुळं आहेत तंतुमुळं, तर याच्यावरती हे बघा निमेटोडला सुरुवात झालेली आहे. तर हे बघा, हे जे तंतुमुळं असतात आणि याच्यानंतर मग ते जीवाणू जे सूत्रकृमी जे असतात तर हे नंतर नाही का मोठ्या मुळांमध्ये अटॅक करत असतं याच्यावर. तर याच्यासाठी उपाययोजना म्हणून शेतकरी मित्रांनो आपण जैविकमध्ये प्लॅसिलोमायसिस हे प्रिव्हेंटिव्हमध्ये जे येतं तर हे आधी सोडायचं आहे आपण. आणि त्याच्यानंतर मार्शल असेल, वेटोनिमा असेल, बऱ्याचशा कंपन्यांचं अलग अलग नावानं जे पण तुमच्याकडे मार्केटमध्ये जे मिळत असेल तर याचा वापर शेतकरी मित्रांनो अवश्य करायचा आहे, जेणेकरून नाही का आपल्या अद्रक पिकावरती आपण निमेटोडवरती लवकर कंट्रोल ठेवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आमची माहिती? जर आमची माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.